माझा रत्नागिरी जिल्हा, लांजा तालुक्यातील खावडी हे गाव, जिथे रंगलाय कबड्डीचा महासंग्रामाचा डाव. छत्रपती शिवाजी महाराज की, गणपती बाप्पा, नमो हर पार्वती पते, हर हर
महादेव.
हर हर. आणि आम्ही पहिली रेड करण्यासाठी गोपाल कृष्ण आगरवाडी संघाचा point maker, game match winner Yogesh Pitale पहिली रेड करताना इथे आपल्याला पाहायला मिळतोय. पहिल्याच रेडमध्ये धमाका करण्याचा प्रयत्न इथे होईल का ते इथे पाहणं गरजेचं आहे, कारण 25वां वर्ष साजरं करतोय सिल्वर जुबली इयर आणि या सिल्वर जुबली इयरचा हा भव्य दिव्य चषक इथे आपण पाहतोय आणि या चषकावरती कोणत्या संघाचं नाव कोरलं जाणार ते इथे आपल्याला थोड्याच वेळात पाहायला मिळणार.
यस, करणदेवी सेवा मंडळ आयोजित भव्य तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धा सन 2025 आणि या स्पर्धेचा अंतिम सामना आपल्या भेटीसाठी आलाय. डोळ्याचं पारणं फेडणारा सामना आपण पाहतोय.
बाबांच्या फोनवरतून करा.
एका बाजूला असेल करणदेवी खावडी, त्याच्या विरुद्ध खेळताना आपल्याला पाहायला मिळते गोपाळकृष्ण आगरवाडी.
बाबा माझ्यापासून लांब आहे.
लांजा तालुक्यातील दोन तगडे संघ आपल्याला पाहायला मिळत आहेत.
अक्षयला बोला ना, अक्षयला.
पुरुषोत्तम कोतवडेकर पहिल्या चढाईमध्ये खाली चढाई आपल्याला पाहायला मिळाली आहे.
यस, प्रत्येक वेळी पॉईंट घेतला म्हणजे बेस्ट रायडर नाहीये ते.
व्हिडिओ करतोय.
कधी आपण पॉईंट घेतला पाहिजे, कधी शांत राहिलं पाहिजे, हे जाणून खेळणारा म्हणजे सर्वोत्कृष्ट खेळाडू असतो आणि या सर्वोत्कृष्ट खेळाडू आहे तो पुरुषोत्तम.
थांबा, थांबा. गण्या
पुरुषोत्तमला उत्तम अशी कामगिरी करावी लागेल, कारण यासाठी केला होता हट्टहास की शेवटचा दिनू गोड बाबा, शेवटची सांगता जी आहे ती आपल्याला संघाच्या नावाने गोड व्हावी आणि त्यासाठी जे प्रयत्न करताना आपल्याला जरूर पाहायला मिळेल तो करणदेवी खावडी संघ. होम ग्राउंड आहे आणि या होम ग्राउंड मध्ये होम ग्राउंड समोर अतिशय महाबरगळ आतापर्यंत त्यांचा राहिले, परंतु यानंतर कसा खेळतो तेही तेवढंच महत्वाचं आहे, कारण समोरचाही संघ संघ तेवढा ताकदवर आहे, बलवान आहे, बलशाही आहे आणि यानंही मैदान अनेक गाजवले असा हा गोपाळकृष्ण आगरवाडी संघ. आणि याने यशस्वी रेड, पहिलाच रेड अक्षय तो कोतवडेकर पॉईंट टेबल ऑन करताना, परंतु त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी गोपाळकृष्ण आगरवाडी संघाचा योगेश पितळे थर्ड रेड साठी.
येस, बाबू आपल्याला पाहायला मिळतो तर्रेसाठी do or die red, करा किंवा मरा तो मैदानाच्या बाहेरचा रस्ता धरा अशा स्वरूपाची ही चढाई असताना बाबू आपल्याला पाहायला मिळतोय. इथे कमाल करेल का, धमाल करेल का? बोनस गुण घेण्याचा प्रयत्न केला जातोय. टच पॉईंट ऑन असेल, बोनस पॉईंट इथे पॉईंट घ्यावा लागेल, पॉईंट शिवाय पर्याय नाही. आणि इथे मात्र राईट इन वरती अँड त्याच्या स्वरूपात एक मोहरा गारद करेल. गोपाळकृष्ण आगरवाडी संघाला एक गुण मिळतोय.
सर्वेश गुरव यावी मैदानाच्या बाहेर जाईल. रनिंग हँडचा शिकार ठरला. ही खासियत, ही ओळख राहिले योगेश पितळे. आपण सेमी फायनल मध्ये ज्या पद्धतीने तो खेळ त्याला पाहायला मिळाला, ज्या पद्धतीने तो भेट त्याला पाहायला मिळाला, ज्या पद्धतीने तो लढताना पाहायला मिळाला, सरस खेळ. ओहो, यावी कॉर्नर निसटलाय, सटकलाय. यावी शिंदे सरकार बरखास्त होईल. तन्मय शिंदे आणि त्याच्या जोडीला खूप रक्षक सुजल कामेरकर मैदानाच्या बाहेर. मॅच ऑन करतोय अक्षय कोतवडे, ऑन फायर पाहायला मिळालाय.
यस, दोन महत्वाचे बोरे गोपाळकृष्ण आगरवाडी संघाचे मैदानाच्या बाहेर जाताना आपल्याला पाहायला मिळतात, परंतु योगेश पितळे मैदानावरती अजूनही आपला दमखम दाखवताना पाहायला मिळतोय. सात मोरे मैदानावरती आपल्याला पाहायला मिळतील कर्णदेवी खावडी संघाच्या क्रीडांगणामध्ये. इथे मात्र दर्शन कोतवडेकर डबल माइंडेड झाला, थाय होल्ड करण्याचा प्रयत्न आणि तितका चांगला रेडर आपल्याला पाहायला मिळतो योगेश. शोल्डर सपोर्ट घेतला, टर्न केला आणि त्यानंतर मिडलाईन वरती झोकून दिलं.
दर्शनने यावेळी थाय होल्ड करण्याचा प्रयत्न केला होता जरूर, परंतु योगेश भितळे तेवढा चालाक पाहायला मिळालाय आणि मैदानाच्या आतमध्ये चालाकी खूप महत्वाची असते, जी यावेळी योगेश भितळेकडे पाहायला मिळाली आणि डबल माइंडेड टॅकल करण्याचा प्रयत्न दर्शन, त्यामुळे दर्शनचं खराब राहिलं प्रदर्शन. यावेळी जर्सी क्रमांक 10 मैदानाच्या आतमध्ये पुरुषोत्तम.
पुरुषोत्तम रेडसाठी आणि इथे पुन्हा एकदा सुजल कांबेरकर वारंवार चुका करताना आपल्याला पाहायला मिळतोय. महत्वाकांक्षी सामना आहे, इथे चुका करून चालणार नाही. एक गुण मिळतोय कर्णदेवी खावडी संघाला. गतवर्षी झालेल्या या स्पर्धेमध्ये निश्चितच उपविजेता राहिला होता जय भवानी दंगा देवते संघात समावेश झालेला. फायनलचा सामना, त्याच्यामध्ये एकतर्फी मात केली जय भवानी देवते संघाने, परंतु पुन्हा एकदा यावर्षी नवीन वर्ष आपल्याला पाहायला मिळतंय आणि फायनलमध्ये पुन्हा एकदा कर्णदेवी खावडी संघ मात देताना गोपाळकृष्ण आगरवाडी संघ समावित आपल्याला पाहायला मिळतोय.
यावेळी काय येतोय, दावा ठोकला जाईल पंचांच्या माध्यमातून. काय येतोय निर्णय पाहायचा आहे. योगेशनेही इथे क्रीडांगणाची शपथ घेतली आणि तेवढी शपथ. ओहो, कोपरा रक्षक अक्षय मैदानाच्या बाहेर जाईल. सिंगल पॉईंट इथे मिळेल. गोपाळ कृष्ण आगरवाडी संघाच्या खात्यामध्ये जोडला गेलेला एक पॉईंट.
कर्णदेवी खावडी संघाचा महत्वाचा मोहरा अक्षय कोतवडेकर मैदानाच्या बाहेर आपल्याला पाहायला मिळतोय, परंतु आता मात्र रायडिंग मारुती सज्ज झालाय. जर्सी क्रमांक 10 पुरुषोत्तम आपल्याला पाहायला मिळेल. आणि निश्चितच कर्णदेवी खावडी संघाचा जर आपण विचार केला तर एकापेक्षा एक सरस खेळाडू आपल्याला त्या मैदानामध्ये पाहायला मिळत आहेत. असेल पुरुषोत्तम असेल, दर्शन असेल, परंतु इथे मात्र पुरुषोत्तमची पकड आपल्याला पाहायला मिळते.
येस, यावेळी सरस असा कॉर्डिनेशन पाहायला मिळालं. स्वप्नील करंबळेने केलेला अँकल रोल आणि परफेक्ट टायमिंगला मिळालेले दोन्ही कव्हर सपोर्ट, त्यामुळे सक्सेसफुल झालेला टॅकल. जर्सी क्रमांक 10 यावेळी पुरुषोत्तम कोतवडेकर मैदानाच्या बाहेर. अडचणीमध्ये येतोय की काय संघ, कारण दोन्ही बेस्ट रायडर यावेळी मैदानाच्या बाहेर आहेत. अक्षय कोतवडेकर मैदानाच्या बाहेर, पुरुषोत्तम कोतवडेकर मैदानाच्या बाहेर आणि या दरम्यान चढाई करण्यासाठी वेद सावंत.
यस, पाचच्या डिफेन्समध्ये आपल्याला चढाई करताना पाहायला मिळतोय. थोडंसं सावध पावित्र्य आजमावलाय, रेड व्हॅलिड केले, कारण त्याला माहिती समोरच्या संघातील दोन महत्वाचे मोहरे अक्षय आणि पुरुषोत्तम मैदानाच्या बाहेर आहेत. इथे जर चूक झाली तर अक्षय पहिला रिलाय होऊन मैदानावरती येईल.
यस, यावेळी जर्सी क्रमांक 4 दर्शन कोतवडेकर थर्ड स्पेशलिस्ट म्हणून वारंवार याला आपल्या संघाकडून आजमावलं जातं, परंतु दोन्ही बेस्ट रायडर मैदानाच्या बाहेर असल्यामुळे यावेळी याला इथे धाडलं गेले, रेग्युलर रेडसाठी धाडलं गेले. स्वप्नील करंबळेच्या दिशेने खेळण्याचा प्रयत्न आहे आणि पूर्ण कव्हर अंगावरती घेण्याचा याचा इथे विचार असेल, परंतु सुजल कामेरकर कशा पद्धतीने यानंतर आपली फील्ड ऍक्टिव्ह करतो ते इथे पाहणं गरजेचं. आणि दुसऱ्या बाजूला तन्मय शिंदे कशा पद्धतीने स्वतःमध्ये नियंत्रण राखतो तेही तेवढंच महत्वाचं असेल. रेड व्हॅलिड करतोय, माघारी परततोय तो यावेळी दर्शन कोतवडेकर.
यस, याआधी झालेल्या चुका निश्चितच सुधाराव्या लागतील सुजल याला, कारण की याआधीच्या सलग दोन चढाई आपण पाहिल्या, त्यावरती टॅकल करण्याचा प्रयत्न अपयशी झाला, परंतु पुन्हा एकदा रायडिंग नंबरवरती आपल्याला पाहायला मिळतोय गोपाळकृष्ण आगरवाडी संघाचा योगेश पितळे. आणि इथे मात्र एक लाजिरवाणा टॅकल आपल्याला पाहायला मिळतो, आवश्यकता नव्हती.
आणि दरम्यान एक गुण मिळतोय गोपाळकृष्ण आग्रवाडी संघाला. प्रत्युत्तर दाखल असेल दर्शनाच्या माध्यमातून आणि दर्शनाच्या माध्यमातून इथे या मैदानावरती बहारदार प्रदर्शन करेल का जर्सी क्रमांक 4?
ज्या गतवर्षी चुका झाल्या त्या पुन्हा पुन्हा केलं तर मात्र इथे सर्वात मोठी चूक ठरेल, कारण तो गुन्हा ठरेल. कारण आपण गेल्या वर्षी केलेले, ओ येस, यावी कामगिरी जबरदस्त आहे. दर्शनचं सरस ठरलं प्रदर्शन. महत्वाचे मोहरे गारद झाले दोन, एक स्वप्नील करमेकर आणि दुसरा कॉर्नरीनचा खेळाडू जर्सी क्रमांक 4 मैदानाच्या बाहेर जातोय ANIKET PAWAR. हे दोन्ही खेळाडू मैदानाच्या बाहेर, महत्वपूर्ण 2 पॉईंट आणि दर्शनच्या माध्यमातून शानदार प्रदर्शन झाले जे महत्वपूर्ण होतं आणि ते इथे महत्वपूर्ण भूमिका पार पाडताना पाहायला मिळेल. आणि यावेळी चढाई करण्यासाठी इथे दाखवलं होतं योगेश पितळे.
येस, आणि इथे मात्र पुन्हा एकदा अक्षय कोतवडेकर जर्सी क्रमांक 6 पुन्हा एकदा मैदानावरती रिलाईव्ह झालाय. त्याच्यावरती अटॅक करण्याचा प्रयत्न योगेश याचा, परंतु असफल ठरलाय. मिडलाईन वरती येऊन उभा राहिलाय. आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतेल. प्रत्युत्तर दाखल असेल कर्णदेवी खावडी संघाकडून जर्सी क्रमांक 10 पुरुषोत्तम आपल्याला पाहायला मिळेल 5च्या डिफेन्समध्ये खेळताना.
योगेश पितळे आणि अक्षय कोतवडेकर यांच्यामधलंच हे द्वंद्व आहे. कोण सरस ठरणार, कोण हिरो बनणार, कोण झिरो बनणार, कोण हा चषक उचलणार आणि कोण सरळ घरात जाणार हे ठरवणार हे काही क्षणी ते आपल्याला टिपायचेत.
20% चार्जिंग राहिली आहे. व्हिडिओ करते, व्हिडिओ बघ ना.
आणि यावेळी चढाई करण्यासाठी इथे दाखल झालेला खेळाडू पुरुषोत्तम उत्तम अशी कामगिरी करण्याची इथे आवश्यकता असताना यावेळी रिकाम्या हाताने माघारी परततोय.
हा आणि करते थांब.
येस, खाली चढाई राहिले पुरुषोत्तम याची. प्रत्युत्तर दाखल असेल गोपाळकृष्ण आग्रवाडी संघाकडून वेद सावंत आपल्याला पाहायला मिळतोय. जेव्हा जेव्हा योगेशला विश्रांती देण्याची वेळ येते तेव्हा वेद सावंत चढाईसाठी धाडलेला आपल्याला पाहायला मिळतो गोपाळकृष्ण आग्रवाडी संघाकडून. सेकंड बेस्ट रायडर गोपाळकृष्ण आग्रवाडी संघाचा आपल्याला पाहायला मिळतो वेद 6च्या डिफेन्समध्ये खेळताना.
एक चांगलं फुटवर्क इथे पाहायला मिळालं, एक चांगलं कॉर्डिनेशन फुटवर्कमध्ये, कारण तुम्ही हाताचा आणि पायाचा वापर कसा करता हेही तेवढंच बेस्ट उपस्थित दर्शकांच्या उपस्थितीमध्ये चाललेला हा महाअंतिम सोहळा, वर्ष 25वां, स्वाभिमानाचं, अभिमानाचं, कर्तृत्वाचं, नेतृत्वाचं आणि त्याचबरोबर आपल्या एकजुटीचं.
कर कर. आपले 5 त्यांचे 6.
आणि ही एकजूट आपल्याला इथे पाहायला मिळाली आणि म्हणूनच आपण रौप्य महोत्सवी वर्ष इथे साजरं करतोय. आणि यावेळी अक्षय, well done Akshay, well done Akshay, well done Akshay.
अरे यार.
Tanmay Shinde मैदानाच्या बाहेर, पुन्हा एकदा खारिज होईल ते शिंदे सरकार यशस्वी होईल तो अक्षय कोतवडेकर, 1 पॉईंट.
येस, इथे फ्रंट लॉकसाठी आला होता तन्मय आणि चांगला ट्विस्ट केला. इथे मात्र तिसरी चढाई असेल, do or die raid, point शिवाय पर्याय नसणार आहे. पॉईंट घ्यावा लागेल.
लागली तर लाख, नाहीतर होणार खाक, अशी ही रेड, थर्ड रेड. आणि या थर्ड रेड मध्ये 30 सेकंद, 30 सेकंदामध्ये पॉईंट आवश्यक असताना योगेश पितळे.
येस, फुल हाऊस आपल्याला पाहायला मिळते. बोनस गुण ऑन असेल, बोनस गुण किंवा टच पॉईंट, इथे पॉईंट घ्यावा लागेल अथवा मैदानाच्या बाहेर जावं लागेल. फ्रंट लॉकला येतोय अक्षय, दमदार कामगिरी आपल्याला पाहायला मिळते. चांगलं सांघिक प्रदर्शन इथे आपल्याला पाहायला मिळते कर्णदेवी खावडी संघाचं. आणि एक महत्वाचा मोहरा योगेश पितळे इथे मैदानाच्या बाहेर जाताना आपल्याला पाहायला मिळतोय.
यावेळी जर्क डॅश करण्याचा प्रयत्न होता, परंतु फील्ड तेवढी चरबेज पाहायला मिळाली. फ्रंटला आली, शोल्डर लॉक केलं गेलं आणि त्यामुळे जो जर्क म्हणजे जो धक्का देणं अपेक्षित होता तो धक्का इथे दिला गेला आणि पॉवर जनरेट करू शकला नाही तो योगेश पितळे. त्यामुळे अनसक्सेस ठरला योगेश. आणि त्यानंतर अक्षय, वेल डन अक्षय.
वेद सावंत लाईन टच करतोय, एक पॉईंट प्राप्त करतोय, माघारी परततोय. Single point goes to I Karandadevi Khavdi.
Yes, Gopalkrishna Agarwadi संघाचे सर्व महत्वाचे मोरे मैदानाच्या बाहेर असताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आता मात्र सुजल कामेरकर रायडिंग मारुती सज्ज झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. वारंवार डिफेन्समध्ये चांगली भूमिका बजावणारा हा खेळाडू आता मात्र रायडिंगमध्ये आपले कौशल्य दाखवताना आपल्याला पाहायला मिळतोय.
झिरो फिगरचा हा हिरो आहे, ज्यानं अनेक मैदानं गाजवलेत. परफेक्ट अँकल होल्ड हा याची ओळख राहिली, ब्रँड राहिलाय. तुम्ही कॉपी करण्यापेक्षा ब्रँड बना आणि तो ब्रँड इथे सेजलच्या माध्यमातून आपण पाहिलाय, कारण सेमी फायनल मध्ये ज्याच्या त्याच्या माध्यमातून केले गेलेले परफेक्ट अँकल होल्ड आणि त्यामुळेच विजयी ठरलेला संघ. परंतु या महामुकाबल्यामध्ये कशा पद्धतीने कामगिरी होते तेही ते खूप गरजेचं ठरेल, पाहणं गरजेचं ठरेल.
यस, आणि महत्वाकांक्षी वेळेवरती घेतलेला टाइम आउट गोपाळकृष्ण आगरवाडी संघाचा कर्णधार सर्वेश करंबे याच्या माध्यमातून आणि कोणत्या प्रकारे मार्गदर्शन करेल आपल्या संघाला, कोणत्या पद्धतीचा इथे फायदा होईल गोपाळकृष्ण आगरवाडी संघाला?
स्वप्नील, यावेळी चर्चा करतोय सेजल सुजल सोबत, सुजल कामेरकर सोबत. दुसऱ्या बाजूला जर्सी क्रमांक 6 घालून खेळणारा खेळाडू रोहन गुडियेला इथे आपण पाहतोय. परंतु यावेळी वेल्डन अक्षय मैदानाच्या आतमध्ये. सुपर टॅकल ऑन, समोर सुपरमॅन. कोण सक्सेस ठरणार, टॅकल की रेडर, पाहावं लागेल. 30 सेकंद या रेडरकडे.
येस, दोन मोरे मैदानावरती असताना इथे मात्र एक खेळाडू सेल्फ आउट झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. आणि आता मात्र अक्षय गोतमडेकर 1 वर्सेस 1 झालेला सामना. इथे गोपाळकृष्ण आगरवाडी संघ ऑल आउटच्या दिशेने जाताना आपल्याला पाहायला मिळतोय आणि सामन्याच्या काही सुरुवातीच्या मिनिटांमध्येच मोठा धक्का आपल्याला बसलेला पाहायला मिळतो गोपाळकृष्ण आगरवाडी संघाला.
यस, यावेळी हा विचारलाय तो अक्षय. अक्षयच्या माध्यमातून सातत्यपूर्ण केल्या गेलेल्या यशस्वी चढाया आणि त्यामुळे सक्सेसफुल ठरलेला अक्षय आणि त्यामुळे सक्सेसफुली घेतल्या गेलेली जंप पाहायला मिळते. 13-5, 13-5 पॉईंट टेबल, 13 गुणांवरती खेळतोय तो यावेळी आई करंडदेवी खावडी संघ. तर दुसऱ्या बाजूला 5 गुणांवरती खेळताना गोपाळ कृष्ण आगरवाडी. 8 गुणांची बढत यावेळी खावडी संघाकडे.
निश्चितच गतवर्षी झालेल्या चुका इथे सुधारताना आपल्याला पाहायला मिळतोय करणदेवी खावडी संघाने. सामन्याच्या सुरुवातीच्या मिनिटांमध्येच हल्ला चढवण्यास सुरुवात केली गोपाळकृष्ण आगरवाडी संघावरती. आता मात्र रायडिंगवरती आपल्याला पाहायला मिळतो योगेश खाली चढाई रेड व्हॅलिड करून आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतलाय. पुरुषोत्तम आपल्याला पाहायला मिळेल.
यस, काही कॅमेरामन इथे हा संपूर्ण सामना कॅमेराबद्दल करताना दिसत आहेत. एक ताई आहे जी दोन दोन कॅमेरे घेऊन कॅमेरावर करते, तर एक दादा आहे जो पाहुण्यांना, पाहुणे अडथळा सरतात म्हणून कधी राईट साईडला, कधी येतो लेफ्ट साईडला. जरा दोन्ही कॅमेरामॅनसाठी जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या, कारण काही आठवणी असतील ज्या आपण उद्याच्या सत्रामध्ये यांच्या माध्यमातून युट्यूबवरती म्हणा किंवा फेसबुकवरती पाहणार आहोत. आणि ही स्पर्धा सर्वदूर पोहोचवण्याचा प्रयत्न या दोघांच्याही माध्यमातून केला जातोय, त्यांचं इथे कौतुक असेल.
यस, रायडिंग वरती आपल्याला पाहायला मिळतोय गोपाळकृष्ण आगरवाडी संघाचा मेन रेडर योगेश पितळे. तिसऱ्या चढाईवरती आपल्याला पाहायला मिळेल.
ए मारला.
आणि इथे मात्र तिसऱ्या चढाईवरती दर्शन वरती हा धाव मार्क धावा करतोय. एक मोहरा करतोय, गुण मिळतोय गोपाळकृष्ण आगरवाडी संघाला.
आणि त्याचबरोबर या स्पर्धेचा आनंद घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात आपल्या माता भगिनी ते आवर्जून उपस्थित झाले आहेत. दैनंदिन कारभार आणि दैनंदिन सगळी कामं आटपून या स्पर्धेचा आनंद घेण्यासाठी त्यांची उपस्थिती, त्यामुळे त्यांचंही ते स्वागत आहे आणि आपले आभार आहेत, कारण आपल्यासारख्या माता भगिनी आमच्या पाठी आहेत, आमच्या या मंडळासोबत जोडल्या गेल्या आहेत आणि त्यामुळे तुमची उपस्थिती आमच्यासाठी प्रार्थनीय आहे. आणि आपलेही आम्ही करंडदेवी सेवा मंडळाच्या वतीने मनापासून आभार इथे व्यक्त करतोय. वेद सावंत यावेळी चढाई करत असताना बॅकफूट वरती आहे संघ तो गोपाळकृष्ण आगरवाडी, परंतु गोपाळकृष्ण आगरवाडी संघाकडे एक दमखम आहे, तो कधीही कमबॅक करू शकतो. क्षमता आहे त्या खेळाडूकडे, कारण तुम्ही क्षमता असताना कधी वापरायची हे ओळखणं गरजेचं आहे. तुमच्याकडे ताकद आहे, नजाकत आहे, परंतु ती ताकद कधी वापरली पाहिजे आणि कधी आपण युक्तीचा वापर केला पाहिजे हे जाणणं म्हणजे कबड्डी आहे आणि तो जाणण्याचा प्रयत्न यावेळी गोपाळकृष्ण आगरवाडी संघाला करावा लागेल.
यस, रायडिंग मार्कवरती आपण पाहतोय कर्णदेवी खावडी संघाचा जर्सी क्रमांक 6 परिधान केलेला अक्षय कोतवडेकर या सामन्यामध्ये तुफान आणलंय. सामन्याच्या पहिल्या मिनिटापासूनच वारंवार गोपाळकृष्ण आगरवाडी संघावरती हल्ला चढवलाय आणि त्याचा इथे फायदा होताना आपल्याला पाहायला मिळतोय. कर्णदेवी खावडी संघाला लीड घेऊन खेळताना आपल्याला पाहायला मिळत आहेत.
यस, अक्षय रेड व्हॅलिड कडून जास्तीत जास्त टाइम इथे स्पेंड करण्याचा असेल इरादा. मिडल लाईन वरती येऊन उभा राहिलाय, माघारी परतला, सुखरूप आपल्या क्रीडांगणामध्ये परतलेला इथे दिसतोय. परंतु यावेळी मैदानाच्या आतमध्ये ताकदवान बलवान मैदानाच्या आतमध्ये स्वप्नील करमळे चढाई करण्यासाठी. 2-1 2-2ची फील्ड आहे. डाव्या कोपऱ्यामध्ये चाललेली चढाई आणि उजव्या बाजूला येऊन हँड टच करण्याचा आहे इथे इरादा, परंतु तेवढा डिफेन्सिव्ह मोडमध्ये आपल्याला डिफेन्स पाहायला मिळतोय. चांगला बचाव त्यांच्या माध्यमातून आतापर्यंत केला गेलाय, परंतु यावेळी अक्षय आणि त्याचा जोडीदार कशा पद्धतीने इथे खेळतो तेही पाहणं आवश्यक असताना काही चुका इथे सुरुवातीच्या काळामध्ये गोपाळकृष्ण आगरवाडी संघाकडून झाल्यात, परंतु या चुकांवरती काहीतरी मात करावी लागेल, काहीतरी आयडिया करावी लागेल, काहीतरी उपाय शोधावा लागेल आणि तरच आणि तरच आपला हा संघ कमबॅक करू शकेल.
यस, एक अभेद्य क्षेत्ररक्षण आपण पाहतोय कर्णदेवी खावडी संघाचं, ते भेदणं तितकं सोपं नाहीये आणि त्याचा तिथे अभाव पडलेला आपण पाहतोय गोपाळकृष्ण आगरवाडी संघावरती. मेन रेडर योगेश पितळे मैदानाच्या बाहेर बसलेला आपल्याला पाहायला मिळतोय आणि निश्चितच समीकरण राहिलंय, जेव्हा जेव्हा गोपाळकृष्ण आगरवाडी संघाचा मुख्य चढाईपटू योगेश पितळे मैदानाच्या बाहेर बसलेला पाहायला मिळालाय तेव्हा तेव्हा गोपाळकृष्ण आगरवाडी संघ बॅकफूटवरती जाताना आपल्याला पाहायला मिळतो.
दर्शन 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 रिकाम्या हाताने माघारी परतोय. वेद सावंत do or die point साठी ते प्रयत्न करायचा आहे आणि त्यासाठी मैदानाच्या आतमध्ये वेद सावंत इथे दाखल झालाय. 2-1 2-2 ची फील्ड, फुल हाऊस क्रीडांगण. टचिंग पॉईंट घेणं आवश्यक, बोनस पॉईंट ऑन आहे, पॉईंट घेणं आवश्यक आहे. भले तो कोणताही असू द्या, टचिंग असू द्या, बोनस असू द्या, पण पॉईंट घेणं इथे आवश्यक असताना चाललेला प्रयत्न आणि यावेळी केला गेला एक चांगला टीम वर्क पाहायला मिळतोय. वेद सावंत मैदानाच्या बाहेर जाईल, सिंगल पॉईंट मात्र इथे मिळेल. करंडदेवी खावडी संघाच्या खात्यामध्ये जोडला जाणार एक पॉईंट. कारण वाघासारखं लढावं लागतं, वाघासारखं भिडावं लागतं, वाघासारख्या जखमा सहन कराव्या लागतात आणि आपल्या संघासाठी मैदानाच्या आतमध्ये शेवटच्या श्वासापर्यंत उभं राहावं लागतं आणि तेव्हा एक उत्कृष्ट कबड्डीपटू घडत असतो, बनत असतो.
थोडासा टेक्निकल प्रॉब्लेम, त्यामुळे थांबवला गेलेला हा सामना इथे पाहायला मिळेल. उपस्थित कबड्डी रसिकांची मोठ्या संख्येने असलेली उपस्थिती आणि यांच्या उपस्थितीमध्ये चाललेला हा महाअंतिम सोहळा आणि महाअंतिम सोहळ्याचा चाललेला रंगतदार सामना. Yes, all set, match on.
याच दरम्यान पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात केली जाते. तिसरी चढाई असेल, do or die raid. Darshan Kotavdekar Jersey क्रमांक 4 आपल्याला पाहायला मिळते. 5च्या डिफेन्समध्ये खेळत असताना बोनस गुण ऑफ असेल, टच पॉईंटची असेल आवश्यकता. सुजलच्या दिशेने गेलेला हाच प्रयत्न आणि इथे मात्र तन्मयच्या दिशेने चांगला सपोर्ट आपल्याला पाहायला मिळाला. रायडरला जावं लागेल मैदानाच्या बाहेर. 1 point goes to Gopalkrishna Agarwadi.
यावेळी संधी मिळाली, कारण दर्शन जर आपण पाहिलं तर लॉबीच्या जवळ पाहायला मिळाला, त्यामुळे तन्मयने संधीचं सोनं केलं, जर्क केलं, डॅश केलं, मैदानाच्या बाहेर दबडलं आणि एक सक्सेसफुल टॅकल पॉईंट आपल्या नावावरती केलंय. योगेश भितळे चढाई करताना.
पुन्हा एकदा मैदानावरती रिलाय होऊन योगेश आपल्याला पाहायला मिळाला आहे.
मस्त, मस्त.
बोनस गुण घेतला आपल्या संघासाठी.
यस, मध्यंतरासाठी थांबवला गेलेला हा खेळ. पॉईंट टेबल आहे 15-8, 15 गुणांवरती खेळतोय तो यावेळी आई कारंडा देवी संघ आणि पहिली रेड खेळण्यासाठी पुरुषोत्तम कोतवडेकर, जर्सी क्रमांक 10, मैदानाच्या आतमध्ये पहा.
या 6च्या डिफेन्समध्ये खेळताना आपल्याला पाहायला मिळेल. राईट कॉर्नरच्या दिशेने चढाई आपण पाहतोय. राईट कॉर्नरला असेल सर्वेश करंबळे आपल्याला पाहायला मिळतोय. लेफ्ट कॉर्नरला भूमिका आपल्याला बजावताना पाहायला मिळतो सुजल. परंतु इथे मात्र आपल्या संघाकडे असलेली लीड आणि त्याचं भान राखून खेळताना आपल्याला पाहायला मिळतो तो कर्णदेवी खावडी संघ.
यस, पहिली रेड सेकंड हाफमध्ये एमटी स्वरूपाची पाहायला मिळाली. रित्या मात्र माघारी परततोय. डिफेन्सिव्ह खेळण्याचा इरादा त्याने जे व्यक्त केलाय, परंतु यावेळी गोपाळकृष्ण आगरवाडी संघाकडून योगेश भितळे कशा पद्धतीने ते काम करेल ते पाहणं आवश्यक. यावेळी लेफ्ट कॉर्नरच्या दिशेने ऑन the line होतं, लाईन कट केली गेली, त्यामुळे बोनस पॉईंट इथे अटेम्प्ट होणार नाही. एमटी स्वरूपाची रेड पाहायला मिळते योगेश भितळे याची.
अक्षय कोतवडेकर रायडिंगवरती आपल्याला पाहायला मिळतोय. जर्सी क्रमांक 6. या आधीच्या हाफमध्ये आपण पाहिलं तर निश्चितच दिमागदार खेळ राहिलाय, परंतु आत्ताच्या महत्वाकांक्षी सत्रामध्ये कोणत्या स्वरूपाचा खेळ त्याच्या माध्यमातून प्रदर्शित केला जाईल, निश्चित पाहणं रोमांचकारक ठरणार आहे.
पुन्हा एकदा अक्षय. पहिल्या सत्रामध्ये सलग सातत्यपूर्ण केल्या गेलेल्या चढाया आणि त्याच्या माध्यमातून घेतले गेलेले पॉईंट, त्यामुळे घेतली गेलेली बढत आणि त्याचबरोबर चांगल्या कॉर्डिनेशनमध्ये कव्हर सपोर्ट इथे कामगिरी करताना इथे दिसलंय. आणि खास करून योगेश भितळेवरती हावी ठरलाय तो डिफेन्स. पुन्हा एकदा योगेश भितळे आव्हान घेऊन मैदानाच्या आतमध्ये. आणि चैन अटॅक आहे, चैन अटॅक आहे, चैन अटॅक आहे. टाटा स्टील पेक्षाही मजबूत चैन अक्षय आणि त्याच्या जोडीला जर्सी क्रमांक 1 घालून खेळणारा सर्वेश गुरव. कमाल धमाल या दोघांच्या माध्यमातून चैन अटॅक आणि चैन अटॅक हा 90% सक्सेसफुल अटॅक होतो आणि तेच इथे आपण पाहिलं. योगेश भितळे मैदानाच्या बाहेर, म्हणजेच काय अडचणीमध्ये पुन्हा एकदा गोपाळ कृष्ण आगरवाडी संघ. जर्सी क्रमांक 4 चढाई करताना दर्शन कोतवडेकर.
यस, तिसरी चढाई असेल, do or die raid point.
नजराटी दुर्घटना घटी तन्मय शिंदे इथे चांगला खेळ करताना आपल्याला पाहायला मिळतोय.
जाळ्यामध्ये फसला, बाहेर जाऊन बसला. दर्शनचं खराब राहिलं प्रदर्शन, निराश करतोय दर्शन. या वेद सावंत चढाई करण्यासाठी वेद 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 आपल्या संघाला विजयी करण्याची कमाल पाहायला मिळते. लाजवाब प्रदर्शन इथे पाहायला मिळालं. जर्सी क्रमांक 10 पुरुषोत्तम कोतवडेकर मैदानाच्या बाहेर. सिंगल पॉईंट गोपाळ कृष्ण आगरवाडी संघाला.
यस, रायडिंग पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 6 अक्षय कोतवडेकर फुल असेल गोपाळकृष्ण आगरवाडी संघाचं.
10-6ची लीड आहे.
7 मोरे मैदानावरती आपल्याला पाहायला मिळत आहे.
पॉईंट टेबल 10-16.
ए, नाही, नाही.
गोपाळ कृष्ण आगरवाडी संघ कॉर्नरच्या दिशेने खेळण्याचा प्रयत्न. सुजल कामेरकर फर्स्ट हाफ मध्ये आपल्या हाताचा जलवा इथे मात्र दाखवू शकला नाहीये, परंतु सेकंड हाफ मध्ये इथे कशा पद्धतीने टॅकल करतोय ते पाहणं गरजेचं असणार आहे. आवश्यकता आहे, संघ जेव्हा अडचणीमध्ये असतं तेव्हा तारणहार बनावा लागतो आणि तो तारणहार
5 आहे त्यात.
काय ना ते आता.
यस, महत्वाचा मोहरा गोपाळकृष्ण आगरवाडी संघाचा मैदानाच्या बाहेर. पुन्हा एकदा संघ अडचणीत येणार का? अक्षय कोतवडेकर पुन्हा एकदा रायडिंग वरती आपल्याला पाहायला मिळतोय. 6-6 डिफेन्स असेल, 2-2-2 चे क्षेत्रफळ लेफ्ट कॉर्नरच्या दिशेने आपल्याला पाहायला मिळतोय.
नाही, नाही.
या थोडंसं शांत राहिलाय, परंतु आता त्याचा खेळ बहरेल का?
कट आहे, कट आहे.
सामन्याच्या अंतिम काही मिनिटे शिल्लक असताना इथे मात्र जर या फायनल वरती आपल्या या चषकावरती नाव कोरायचं असेल तर निश्चितच चांगला खेळ इथे प्रदर्शित करावा लागेल सुजल याला.
यस, चढाई पुढे करून माघारी परत आहे. वेद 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 वेद, परंतु इथे मात्र जास्त वेळ त्याने घेतला नाही. चढाई पुढे करून माघारी परतलाय. निराश आहे तो यावेळी स्वप्नील करबळे. आणि यावेळी साठी सर्वेश गुरव, जर्सी क्रमांक 1. इथे केल्यामुळे तन्मय शिंदे जम्प अँड कॅच, चवड्यावरती जम्प केलं, कॅच केलं आणि महत्वाचा बॉल इथे गारद केलाय.
थांब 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 थांब.
येस, सामन्याला इथे सुरुवात होईल. सर्वेश मैदानाच्या बाहेर गेले, पॉईंट घेण्यासाठी आपला पाय ड्रॉप केला, परंतु परफेक्ट टायमिंगला एक पॉईंट इथे मिळतोय. योगेश बितळेला मिळालेला हा पॉईंट आहे. कमबॅक करेल का योगेश बितळे? आपल्या संघाला कमबॅक करून देईल का ते पाहणं गरजेचं आहे. पॉईंट टेबल 12-17, 12 गुणांवरती गोपाळ कृष्ण आगरवाडी, तर 17 गुणांवरती खेळतोय तो यावेळी करंडदेवी खावडी संघ. अक्षय महत्वाचा मोहरा मैदानाच्या आतमध्ये. अक्षयला कसं थांबवलं जाईल, अक्षयला कसं रोखवलं जाईल, अक्षय नावाचं तुफान इथे कसं नस्त नाबूद केलं जाईल या दृष्टिकोनातून प्रयत्न करायचा आहे.
मोमेंटम शिफ्ट होताना आपण पाहतोय. सेकंड हाफ जर आपण विचार केला तर निश्चितच कर्णदेवी खावडी संघ थोडासा बॅकफूट वरती आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. इथे कमबॅकचा इशारा दिलाय गोपाळकृष्ण आगरवाडी संघाने. रायडिंग मारुती पुन्हा एकदा योगेश आपल्याला पाहायला मिळेल. या आधीच्या चढाईमध्ये एक महत्वाचा मोहरा मैदानाच्या बाहेर. आता मात्र 4च्या डिफेन्स मध्ये खेळताना आपल्याला पाहायला मिळतो. रॅपिड पद्धतीचा फुटवर्क त्याच्या माध्यमातून अक्षयच्या दिशेने झालेली चढाई त्याच्यावरती वार करण्याचा प्रयत्न वारंवार केला जातोय.
दादा, फिरू नको ना.
यस, यावेळी स्वतःवरती विश्वास ठेवून खेळणं इथे गरजेचं आहे. आणि तो प्रयत्न इथे होतो का पाहूया. चढाई पुढे गेले, मिडल अँड क्रॉस करून माघारी परत एमटी रेड पाहायला मिळाली होती योगेश बिजळे याची आणि त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी वन्स अगेन करंडदेवी खावडी संघाचा हिरो अक्षय कोतवडेकर चढाई करण्यासाठी.
सातच्या डिफेन्स मध्ये खेळताना आपल्याला पाहायला मिळेल. लेफ्ट कॉर्नर दिशेने चाललेली चढाई वारंवार चांगला खेळ त्याच्या माध्यमातून झालाय, परंतु आताची चढाई खाली चढाई आपल्याला पाहायला मिळाले. रेड व्हॅलिड करून आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतलाय आणि कुठेतरी कर्णदेवी खावडी संघ बॅकफूट वरती आलेला आपल्याला पाहायला मिळतोय.
आणि बोनस अटेम्प्ट करत असता वारंवार ऑन the line footwork होत आहे ते अक्षय कोतवडेकर याचं आणि त्यामुळे वारंवार त्याचे प्रयत्न अपूर्ण ठरलेले पाहायला मिळाले. या बिचारे थर्ड स्पेशलिस्ट दर्शन कोतवडेकर, जर्सी क्रमांक 4, यावेळी चढाई करण्यासाठी फुल हाऊस क्रीडांगण गोपालकृष्ण आगरवाडी संघाचं.
या सातच्या डिफेन्स मध्ये आपल्याला खेळताना पाहायला मिळेल. बोनस गुण असेल, बोनस गुण मात्र सुजलच्या माध्यमातून झालेली पकड, टॅकल इनिशिएट केलं आणि तदनंतर झालेला चांगला टीम वर्क आपल्याला पाहायला मिळाला.
दोन्ही संघाच्या खात्यामध्ये एक एक पॉईंट, परंतु सर्वात महत्वाचं म्हणजे एक मोहरा यादी मैदानाच्या बाहेर गेलाय. थर्ड रेड आहे, थर्ड रेड आहे, do or डायसाठी प्रयत्न करत आहे. सुपर टॅकल ऑन आहे, सुपर टॅकल ऑन आहे आणि अक्षयला टच करतोय. एक पॉईंट मिळेल.
एक नंबर.
हो हो, यावेळी कमबॅक होताना दिसेल की काय? परंतु यावेळी जर्सी क्रमांक 9 हर्षद गुरव चढाई करण्यासाठी.
या सामन्याच्या अंतिम सत्रामध्ये जर आपण पाहिलं तर निश्चितच कर्णदेवी खावडी संघ बॅकफूटवरती आलाय. ऑलआउटच्या दिशेने जाताना आपल्याला पाहायला मिळतोय. काय कमबॅक राहिलंय गोपालकृष्ण आगरवाडी संघाचं, इथे दाखवून देतोय का आपण लांजा तालुक्यामध्ये इथे अव्वल स्थानावरती असतो. आणि निश्चितच चांगला कमबॅक त्यांच्या माध्यमातून कर्णदेवी खावडी संघाचा एक एक महत्वाचा मोहरा मैदानाच्या बाहेर धाडलाय आणि तदनंतर मात्र चांगला कमबॅक योगेशच्या माध्यमातून आपण पाहिलाय.
दादा, वर मार, दादा, वर, वर, वर.
दोनच्या डिफेन्स मध्ये खेळताना आपल्याला पाहायला मिळेल. सुपर टॅकलची संधी असेल ती कर्णदेवी खावडी संघाकडे.
पॉइंट टेबल 14-18, 14 गुणांवरती गोपाळकृष्ण आगरवाडी आले. 2 + 2 4 point, all out.
फायनलचा सामना महामुकाबला आपल्याला पाहायला मिळतोय. निश्चितच कर्णदेवी खावडी संघ ऑल आउट नंतर नवी उमेद आणि नवी जिद्द घेऊन खेळण्यासाठी मैदानावरती दाखल झालाय जरूर, परंतु इथे मात्र या माध्यमातून याच्या आधी झालेल्या चुका या सुधाराव्या लागतील. आपल्याकडे असलेली लीड ही गमावली आणि त्यानंतर मात्र दोन्ही संघ बरोबरीला आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत.
अतिशय सरस असा चाललेला सामना, काय कमबॅक केलाय गोपालकृष्ण आगरवाडी संघाने. योगेश पितळी इथे चालला आणि त्याचबरोबर वेद सावंतच्या माध्यमातून घेतले गेलेले महत्वपूर्ण पॉईंट आणि त्यानंतर परतलेलं चित्र इथे आपल्याला पाहायला मिळते. कोण हारणार कोण जिंकणार यापेक्षा महत्वाचा आहे कबड्डीचा खेळ कसा रंगणार आणि पैसा वसूल चाललेला हा सामना आहे. महामुकाबला, महामुकाबला कसा असावा? हो हो हो, जर्सी क्रमांक 12 आदित्य कोतवडेकर. जर्सी क्रमांक 12 ने या योगेश भितळेचे वाजवले 12. सारा.
महत्वाचा मोहरा मैदानाच्या बाहेर आणि निश्चितच जेव्हा जेव्हा योगेश अक्षय कोतवडेकर काय खेळतोय, एकदा लढला, एकदा भिडला या मैदानावरती. एक मोहरा गारद होईल, गुण मिळतोय कर्णदेवी खावडी संघाला. प्रत्युत्तर दाखल असेल वेदाच्या माध्यमातून.
डब्बे में डब्बा, डब्बे में केक, अभी तू मेरा तमाशा देख. अक्षय कोतवडेकर इथे आव्हान उभं करताना. हो हो हो, what a block, perfect tackle. Point goes to Karanddevi Khavadi. What a match! काय सामना रंगलाय, काय सामना!
आउट झाला आणि त्यानंतर मात्र नवी उमेद घेऊन मैदानावरती खेळण्यासाठी सज्ज झाला आणि काय खेळतोय हा संघ. जर्सी क्रमांक 10 पुरुषोत्तम रायडिंग वरती आपल्याला पाहायला मिळेल. चारच्या डिफेन्स मध्ये चार मोरे मैदानावरती असताना पुरुषोत्तम रायडिंग वरती आपल्याला पाहायला मिळतोय. खोलवरती झालेला डिफेन्स आणि निश्चितच कबड्डीच्या पटलावरती जर आपण पाहिलं तर जेव्हा जेव्हा 5 किंवा 5 पेक्षा कमी खेळाडू मैदानावरती उपस्थित असतात, तेव्हा जास्तीत जास्त अंतर कव्हर मधलं वाढलेलं असतं आणि चांगला फुटवर्क असणं अपेक्षित असतं आणि तोच फुटवर्क पुरुषोत्तमला लाभलाय. रेड व्हॅलिड करून क्रीडांगणावरती सुखरूप परततोय.
पॉईंट टेबल 18-21. गोपाळ कृष्ण आगरवाडी 18 गुण 21 गुणांवरती आहे तो करंडदेवी खावडी संघ. तन्मय, तन्मय, तन्मय. तन आणि मन या दोन्ही गोष्टी एकत्र आल्या की तन्मय तन्मय तयार होतो आणि हा तन्मय तन आणि मन लावून खेळताना पाहायला मिळालाय. जर्सी क्रमांक 10 चढाई करण्यासाठी मैदानाच्या आतमध्ये पहा यावेळी पुरुषोत्तम कोतवडेकर.
यस, चारच्या डिफेन्स मध्ये आपल्याला खेळताना पाहायला मिळेल. राईट कॉर्नरच्या दिशेने चाललेली चढाई आणि आपल्या संघाकडील असलेली ही लीड कायम राखण्याचा प्रयत्न त्याच्या माध्यमातून केला जातोय. संघ प्रशिक्षकांच्या माध्यमातून आलेल्या सूचना यांचं पालन करताना आपल्याला पाहायला मिळतोय करंडदेवी खावडी संघ. सलग दोन चढाया असफल करायच्या, 27 ते 28 सेकंद इथे खर्ची पाडायची आणि तिसऱ्या चढाईवरती पॉईंट घेण्याचा प्रयत्न करंडदेवी खावडी संघाचा आपल्याला पाहायला मिळतोय.
तन्मय रेड व्हॅलिड करून माघारी परतला. एमटी इथे पाहायला मिळते आणि याला प्रत्युत्तर देण्यासाठी थर्ड स्पेशलिस्ट करंडदेवी खावडी संघाचा दर्शन कोतवडेकर. सामना संपण्यासाठी शेवटची 5 मिनिटं बाकी. 18 गुणांवरती गोपाळ कृष्ण आगरवाडी तर 21 गुणांवरती खेळतोय करंडदेवी खावडी संघ. Last 5 minutes.
Yes, 3 गुणांची नाव मात्र आघाडी असेल करंडदेवी खावडी संघाकडे. इथे मात्र चढ घेण्याचा प्रयत्न, इथे मात्र फसलाय. चांगला टीम वर्क आपल्याला पाहायला मिळालं. तन्मयने बॅक शूट केला आणि त्यानंतर मात्र दर्शनला मैदानाच्या बाहेर धाडलं गेलं.
एका बाजूने दर्शन मैदानाच्या बाहेर जाईल तर दुसऱ्या बाजूने योगेश भितळे मैदानाच्या आतमध्ये आणि चढाई काढण्यासाठी योगेश भितळे लेफ्ट कॉर्नरच्या दिशेने खेळण्याचा प्रयत्न आणि लेफ्ट कॉर्नरच्या दिशेने चाललेली खेळी. मिडल लाईन वरती येतोय जर्सी क्रमांक 12 पाहायला मिळतोय तो आदित्य कोतवडेकर. Super duper hit raid आहे. पंचांच्या माध्यमातून काय येईल इशारा? पंच बिझी दिसतायत, पंच इथे बिझी आहेत.
ए.